सांगली जिल्ह्यातील विटा येथील स्टील सेंटर आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या दुकानाला सोमवारी पहाटे आग लागली. या आगीत एकूण 4 जणांचा होरपळून मृत्यू झाला असून दुकानाला लागलेली आग सोमवारी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. शॉर्ट सर्किटमुळे किंवा दुकानातील फ्रीजच्या सिलेंडरचा स्फोट झाल्याने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मृतांमध्ये गरोदर महिलेचाही समावेश असून भावाच्या लग्नानिमित्त ती विटा येथे आली होती. या घटनेनं परिसरात शोककळा पसरले. सावरकर नगरमध्ये विष्णू जोशी यांचे जय हनुमान स्टील सेंटर अँड इलेक्ट्रॉनिक्स हे दुकान आहे. एकूण 3 मजली इमारतीमध्ये सर्वात खालच्या इमारतीमध्ये दुकान आहे, तर वरच्या 2 मजल्यांवर जोशी कुटुंबीय वास्तव्याला आहे. या दुकानाला लागलेली आग सोमवारी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. या आगीत दुकान मालक विष्णू पांडुरंग जोशी वय 47 वर्ष, त्यांची पत्नी सुनंदा विष्णू जोशी वय 42 वर्ष, मुलगी प्रियंका योगेश इंगळे वय 25 वर्ष आणि नात सृष्टी योगेश इंगळे वय 2 वर्ष या चौघांचा होरपळून मृत्यू झालाय.